आणि दुसऱ्या बाजूला मला बोलताना एका महत्वाच्या मुद्द्यावरती हात घालायचा की आज बीडमध्ये कितीतरी वर्षानंतर नगर अध्यक्ष पद हे एस सीचं झालेलं आहे हे आपल्या सर्वांना माहिती इथे लोकांना खूप आशा आकांक्षा आहेत की एस सीचं झालंय तर आम्ही निवडून येऊ आमचं तिकीट घोषित झालं पक्षाकडनं तर आम्ही निवडून न्यू। येऊ पण पर अशी परिस्थिती नाहीये हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे कारण आपल्या विरोधात मोठे प्रस्थापित पक्ष उभे आणि त्यांनी सुद्धा एस सी समाजातली बुजावणी उभी केली आहे हे आपण सर्वांनी घ्या आताच बोलताना लोकांनी समीकरण समजवली एक बौद्धाच विवाह झालेला मराठ्यांची दुसऱ्या बाजूला मुसलमानांची आता मला एक सांगा इतके वर्ष या भाजपला आर एस एस ला आणि आरती शेड्डीवाल्यांना प्रेमविवाह चालत नव्हता आंतरजातीय विवाह चालत नव्हता पण बरोबर उमेदवारी देताना आंतर जातीय ला विव, विवाहाला कसा उडकून काढतात हे लोक तर तुम्ही यांचा कॅरेक्टर समजून घ्या दोन्ही समाजाची मतं पाहिजेत समीकरणं बसवायची आहेत म्हणून हे उमेदवार उडकून करतात पण जर आपल्याच समाजाच्या पोरांनी एका दलित समाजाच्या पोरांनी किंवा दलित समाजाच्या मुलीनी एका प्रस्थापित मुलाच्या प्रेम प्रकरण झालं किंवा त्याच्याहून विवाह झाला तर हे त्यांच्या मागे लागणारे आर एस एस आणि भाजपचीच लोक असणार आहेत हे सुद्धा तुम्ही इकडे समजून घ्या मित्रांनो आणि दुसऱ्या बाजूला मला एक गोष्ट सांगायची की इथे बऱ्याच प्रमाणात इतर समाज सुद्धा आहे एसटी मतला ते वाल्मिकी समाज मोठ्या प्रमाणात आहे मातन समाज मोठ्या प्रमाणात आहे आणि आपण एक गोष्ट समजून घ्या की आतापर्यंत आपला फक्त आणि फक्त वोट बँक म्हणून वापर इकडचा प्रास्थापितांनी केलाय ही आपण परिस्थिती समजून घ्या जर आपण मातम समाजाची बघितलं तर आज आपल्याला दिसेल की हा महाराष्ट्रामध्ये भाजप असो राष्ट्रवादी असो काँग्रेस असो किंवा शिवसेना असो ओपन सीट सीटमधनं एकही मातम उमेदवार हे उभे करत नाहीत ही परिस्थिती आपण सर्व समजून घ्या जितके आपण मातम उभे राहतात त्यांना हे प्रस्थापित पक्ष जबरदस्तीने एसटी सीटांवरतीच उभं करायला लावतात एकाही मातंगाला ओपन सीट मधनं उभे राहू देत नाही ही परिस्थिती समजून घ्या आणि दुसऱ्या बाजूला मातंग समाजाला हिंदुत्व हिंदुत्वाचा विष पाडून इतर समाजाशी आणि बौद्ध समाजाशी वेर घेला फिरवलं एका बाजूला भाजपवाल्यांनी आणि दुसऱ्या बाजूला हिंदुत्वाचं विष पेरून यांना शिक्षणापासून दूर ठेवून त्यांची दिशा भूल करण्याचं मोठं काम मातंग समाजाचं इकडच्या भाजपने केलेलं आहे पण आपण एक श्रेष्ठ समजून घ्या की हेच भाजपचे पदाधिकारी असतात हेच भाजपचे नेते असतात जेव्हा मातांग समाजावरती अन्याय अत्याचार होतो तेव्हा हीच लोक त्यांना मारायला आणि त्यांच्यावर अत्याचार करण्याला पुढे असतात तुम्हाला दोन वर्षापूर्वीची एक घटना सांगतो लातूर मध्ये रेनापूर म्हणून एक गाव आहे मध्ये मातांग समाजाच्या एका पोराला भाजप आणि त्या माता समाजाच्या संरक्षणासाठी कोण गेला असेल तर ते, ते वंचित बहुजन आघाडी आणि बाळासाहेब आंबेडकर गेले होते तुम्ही एक समजून घ्या हे सगळीकडे जाऊन म्हणतात की आम्ही हिंदुत्वाची चादर घालतो हिंदुत्वाचा पांघरुण घालून फिरतो पण त्या हिंदुत्वाच्या पांघरुणावरती यांच्याकडे चष्मा आहे स्पेशल चष्मा तो मोगा मोकुश व्हावा तसा चष्मा होता तसा चष्मा आहे यांना या चष्म्यातलं काय दिसतं तर माणूस नाही दिसत डायरेक्ट माणसाची जात दिसते तुम्ही हिंदू असाल तरी हे भाजपवाले आर एस एस वाले मनुवादी ब्राह्मणशाही त्यांच्या चष्म्यातन तुमची जात ओळखतील आणि तुम्हाला त्याच पद्धती ही जातीवादी वागणूक देतील हे आपण समजून घ्या इथे खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाल्मिकी समाज उपस्थित आहे आता मला वाल्मिकी समाजाला एक प्रश्न विचारायचा आहे मला उत्तर नाही दिलं तरी चालेल फक्त आपण ह्याच्यावर ते शांतपणे विचार करा आपण जर बघितलं तर दोन हजार चोवीस मध्ये एक भव्य दिव्य मंदिर उघडलं गेलं होतं राम मंदिर बरोबर आठवत आहे आता मला सांगा या देशाला या देशालाच नाही तर ह्या जगाला रामायण कोणी दिलं वाल्मिक महंत वाल्मिकिनी महर्षी वाल्मिकिनी आता जेव्हा एवढं मोठं राम मंदिर उभं करतात एवढं मोठं राम मंदिर बांधतात तेव्हा तिकडे महर्षी वाल्मिकींचा एक पुतळा किंवा एक प्रतिमा नको एक प्रतिमा नाही एक पुतळा नाही आहे पुतळा नाही प्रतिमा नाही वाल्मिकी समाजाचा एक प्रतिनिधी तरी नको का तिकडे उद्घाटनाला तर नाही तिकडे कोण होता नरेंद्र मोदी त्यांचा हक्क आहे ते भारताचे प्राईम मिनिस्टर आहेत अजून कोण होत योगी आदित्यनाथ थी, ठीक आहे उत्तर प्रदेशचे सीएम त्यांच्या राज्यात उद्घाटन झाले ते असतील अजून कोण होत अमित शहा नव्हते मोहन भागवत होते पण दुसऱ्या बाजूला बघा की भारताच्या प्रेसिडेंट राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू नव्हत्या तिकडे आदिवासी समाजाच्या प्रेसिडेंट आहेत राष्ट्रपती आहेत पण जातीवादी चष्मा आढेतो त्यांना नाही बोलवलं मोहन भागवतला बोलवलं ला, आता त्या आरती चट्टीवाली पामट्याचं काय काम तिकडे मोहन भागवतला बोलण्याची ला काय गरज पण राम मंदिर उद्घाटन करतायत तर त्यांना एका ब्राह्मणाला बोलवून ते पवित्र करण्याची गरज होती पण त्यांना वाल्मिकी समाजाच्या एकाही प्रतिनिधीला बोलवता नाही आलं त्यांना महंत वाल्मिकींची एकही प्रतिमा पुतळा उभा ने आला, एक करता आला हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे आणि दुसरंच मला हिंदुत्वाबद्दल बोलायचं तर आपल्या बीड शहरामधलं एक ज्वलंत उदाहरण आपण सर्वांनी समजून घ्या ते म्हणजे यश ढाका यश ढाकांचा बीडमध्ये मृत्यू करण्यात आला त्यांना मारणारे सुद्धा हिंदू होते हिंदूच नव्हते तर शिवसेनेचे से होते हिंदुत्वाचा पांघरून घालणारे शिवसेना शिंदे गटाचे युवक अध्यक्ष होते बीड जिल्ह्याचे आणि यश ढाका कोणत्या धर्माचा होता वाल्मिकी हिंदूच होता पण फक्त आणि फक्त वाल्मिकी समाजाचा होता म्हणून त्यांना न्याय व्यवस्था इकडच्या व्यवस्थेने लावली पोलिसांनी एक एफ आय आर सुद्धा सुद्धा करून घ्यायला तयार नाही झाले आणि आखली न्याय व्यवस्था आखी, आखी पोलिस प्रशासन मारेकरेच्या मागे उभं राहून यश ढाकांना न्याय कसा मिळणार नाही याच्यासाठी पूर्ण परिस्थिती उभी केली पण मी आपल्या सर्वांना इथे उभं राहून सांगतोय यश ढाकांचे वडील सुद्धा इथे उभे त्यांच्या समोर सांगतोय की वंचित बहुजन आघाडी यश ढाकांच्या <प्रेणा> यश पहिल्यांदा वंचित बहुजन आघाडीच्या लोकांना दिली होती आणि यश ढाका यांच्या कुटुंबियांनी बाळासाहेब आंबेडकरांना सुद्धा औरंगाबाद येथे भेट दिली होती आणि लवकरच बाळासाहेब आंबेडकरांची याचिका कोर्टमध्ये जाईल आणि बाळासाहेब आंबेडकर कोर्टामध्ये जाऊन यश ढाकांसाठी न्यायासाठी लढतील ही गवाही मी आपल्या सर्वांसाठी आणि हेच बोलत असताना काका तुमची परवानगी असेल तर मला एक छोटा किस्सा सांगायचा आहे की आपण आलो आपण भेटलो मग त्याच्यानंतर परळीची सभा झाली आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवसाला मी नांदेडला होतो आता तुम्हाला माहिती नसेल तर थोडक्यात सांगतो नांदेडची आपली जी वंचितची टीम आहे ती अख्खी भाऊवलींची टीम आहे अख्खे सगळे दणके लोक आहेत सगळ्यांची दाढी माझ्यासारखे के केस सगळ्या बॉडीने टाईट फुल दणकी टीम आहे पण एका भीम घाट या एरियामध्ये आम्ही प्रचार करत असताना एक पोरगा होता त्याची पण चांगली बॉडी होती मोठी दाढी होती गळ्यात गमछा टाकून आला अख्ख्या भाऊ टीमला बाजूला केलं माझ्या खांदार हात टाकला मला फिरवलं आणि मला म्हटलं हो तुम्हीच एका जो कल परळीने भाषण दि मी म्हटलं इतक्या होता कोणी विचारले आपण पण उत्तरच द्यायचं तसं मी म्हटलं हा व मेह कि प्रॉब्लेम आहे तर त्यांनी मला मिठी मारली गळ्यात शिरला त्याचा डोळ्यात प्राणी आला आणि तो मला म्हंटला भाई मे यश डाका का भाई सिर्फ आपने यश के केली आवाज उठाया मे आज आजचे मेरा भाई बांधून आणि ही जी भावना आहे की धर्म कोणताही असो या आपली जात दिसते तर आपण सर्व एका जातीतले एक येऊ दलित सगळे एक येऊ आणि या प्रस्थापितांना फाट्यावरती मारून कोणत्याही परिस्थितीत पुढच्या येणाऱ्या प्रत्येक आंदोलनामध्ये मोर्चामध्ये निवडणुकीमध्ये लढूयात आणि जिंकूयात या भूमिकेमध्ये आज आपण